हॅलो फ्रेंड्स, नमस्कार and welcome back to one more new vlog. तर अ, आज आहे संडे आणि त्यापेक्षा स्पेशल म्हणजे आज आहे NEETची एक्झाम. जे लोक मेडिकलसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी एक्झाम खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि तसंच अ, माझी भाची तृप्ती, ती पण मेडिकलसाठी ती प्रिपरेशन करत आहे आणि आज तिचा NEETचा पेपर आहे. सो आम्ही चाललोय आता तिला घेऊन एक्झाम सेंटरला जाण्यासाठी आणि तिचं एक्झाम सेंटर जे आहे ते सिंहगड रोडला आलेलं आहे. सो आम्ही इकडनं निघालो आता घरून आणि आधी निगडीला जाऊन त्यांना पिकअप करून नंतर आम्ही जाणार आहोत सिंहगड रोडला. सो जे जे लोक मेडिकलसाठी प्रिपरेशन करतात त्यांच्यासाठी एक्झाम खूप जास्त इम्पॉर्टंट असते. तर त्या सर्वांसाठी ऑल the very best. म्हण ऑल the Gauri दीदीकडे नाही, तृप्ती ताईकडे चाललोय. चल बोल आता, मम्मा कशी बोलते बोल बोल. येडाला असते. मम्मा कशी बोलते? हाय फ्रेंड्स. गौरी दीदी कशी बोलते माहिती का तुला? कशी बोलते तू बघितला नाही वाटतं. बरं तू बोल आता, चल. Hello friends, good morning. <laughs> नमस्कार, कसे आहात? तू कुठे चालला? तू सांग ना, तू कुठे चालला? मी भोर चालले. तू कुठे चालला? तू कुठे चालला? गावाला चालला. कुठल्या गावाला चालला सांग ना, कुठल्या गावाला चालला तू? आज काय आहे, आपण कुठे चाललो? इकडे बघ, सांग आता आपण कुठे चाललो? हा, झाली तयारी? All the best. Hello guys, तर आता आम्ही सिंहगड कॉलेजमध्ये आलो आहोत. तिचं एक्झाम सेंटर आहे सिंहगड कॉलेज वडगाव आणि तुम्ही बघू शकता सगळे स्टुडंट्स. हां ठीक आहे, सगळे स्टुडंट्स आणि त्यांचे पॅरेंट्स इथं जमा झालेत. हा, सर्वांच्या चेहऱ्यावरती खूप जास्त टेन्शन आहे. आणि आता आम्ही कॉलेजच्या बाहेर पोचलोय. आता बघतोय तिचा नंबर, क्लासरूम वगैरे. बाय.
हॅलो, तर तृप्ती गेली आता एक्झाम हॉलमध्ये आणि आम्ही बाहेर कॅम्पसमध्ये बसलो आता, कारण की तिचा पेपर दोन ते पाच आहे, तीन तास. आणि आम्ही खूप लवकर म्हणजे बारा वाजता तिथे पोहोचलो होतो. सो ती आतमध्ये गेली आणि मस्त आम्ही इथं हा झाडांचा एरिया आहे त्याच्या खाली बसलो आहे. आणि सिंहगड म्हणजे माझं पण इंजिनिअरिंगचं सिंहगड कॉलेजच होतं, पण माझं कोंढव्याचं कॉलेज होतं, पण इथं आम्ही यायचो गॅदरिंगला वगैरे. <laughs> सो ते मी जस्ट आठवण करत बसले होते. आता एक वाजले, सर्वांना आतमध्ये पाठवलं आता आणि सगळे पॅरेंट्स ना बाहेर इथे बसलेत वेट करत, कोणी टिफिन खाते तर कोणी मोबाईलवरती बोलत वगैरे बसले. हा पूर्ण सिंहगड कॉलेज कॅम्पसचा हा पूर्ण पार्किंगचा एरिया त्यांनी ठेवला आहे. खूप मोठा एरिया आहे आणि बापरे ऊन इतकं भयंकर लागतंय बापरे. आणि सगळी सगळीकडे म्हणजे सगळ्यांनी साईडनं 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 झाडाखाली गाड्या लावल्या आहेत सावलीसाठी, कारण उन्हामध्ये तर नको वाटते ना. आमची गाडी पण आम्ही तिकडे लावली आता. ते बघा पिल्लू आणि आहो.
Mama काय बोले
काय
बोल
कुठे आहे
कानात ही बोले मम्मा ही बोले मम्मा ही बोले
कुठे ही बॉल आहे? <laughs> काय आहे बॉल आहे? तुला पाहिजे बॉल?
बोल काय बोले
पिल्लू मामाच्या कानात काय आहे? <laughs> पिल्लू मला म्हणतो मामा तुझ्या कानात काय आहे, बॉल आहे का? काय पिल्लू हे? पिल्लू
बोल.
<laughs> चला कुठे ताई? <laughs> पिल्लाने गोळ घातला. बेटा हा ताई बेटा म्हणलं.
काय काय वाटलं?
कसा होता?
चांगला होता.
छान होता वा.
ऑर्गॅनिक केमिस्ट्री थोडस.
हा पेपर झाला ना, बस झाला, चलो झाला फायनली तृप्तीचा पेपर. कसं वाटतं तृप्ती आता?
चांगलं वाटतं, रिलॅक्स वाटतं.
रिलॅक्स वाटते ना?
महिनाभर.
महिनाभर काहीच नाही आता. हो तर झाला तृप्तीचा पेपर. ॲक्च्युली दोन ते पाच वीसपर्यंत त्यांचा पेपर होता, पण काय माहिती काय तर टेक्निकल इश्यू आला होता. सो त्यांना सहा वाजेपर्यंत थांबून घेतलं. आम्ही सहा वाजेपर्यंत बाहेर वेट केला आणि फायनली ती आली आहे बाहेर आता. ओके, बाकी काही का ना, पेपर गेला, संपला, झाला. आता आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. बघू काहीतरी आम्ही बाहेर जाऊन थोडंसं खाऊ वगैरे, थोडंसं एन्जॉय करू. गुंडो आओ पकड फॉर you.
हॅलो गाईज, तर जस्ट आम्ही घरी आलो आहोत. ओके, आणि दिवसभर आम्ही बाहेरच होतो, खूप जास्त ऊन होतं, त्याच्यामुळे आता मी खूप जास्त थकली आहे. सो थांबू आपण इथे, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अनसबस्क्राईब करायला विसरू नका.